शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी येथील यशवंत सरपंच पुरस्कार, आंतरराज्य सरपंच पुरस्कार प्राप्त केलेले माजी सरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य श्रीकांत राघू खोत सातारे यांना नामवंत नालंदा संस्थेच्या परीक्षणानुसार सर्वेक्षणातून अभ्यासू मोहिमेअंतर्गत सन दोन हजार पंचवीस या वर्षीच्या आदर्श सरपंच पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. पुणे येथील एस एम जोशी सभागृहात झालेल्या सोहळ्यात श्रीकांत खोत यांना अभिजित आहेर, अभिजित चौधरी यांच्या हस्ते निवृत्त कृषी सहसंचालक भारत सरकार नवी दिल्लीचे श्रीपाद खळीकर, जितेंद्र दाते, अभिनेता विनोद वनवे या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत आदर्श सरपंच पुरस्कार प्रदान करण्यात आला. श्रीकांत खोत यांनी गाव पातळीवर आदर्श असं काम केलं असून त्यांनी कोविड काळामध्ये व कोविड काळ संपल्यानंतर गावांच्या उभारणीकरिता, त्याचबरोबर ग्रामसमृद्धीकरिता शाश्वत विकास उपाययोजना राबवण्यासाठी विशेष योगदान दिले आहे. या त्यांच्या कामाची दखल घेऊन नालंदा ऑर्गनायझेशनचे ग्रामसमृद्धी मंच आयोजित सन दोन हजार पंचवीस या वर्षीच्या आदर्श सरपंच पुरस्कारासाठी शिरोळ तालुक्यातून त्यांची निवड झाली होती. यावेळी राहुल कुरुंदवाडे, उत्तम काटकर, राजू खोत, संजय खोत, नितीन आर्गे, शुभम खोत, अरुण ईश्वरे, बंडू गोंदकर, अनिल सावळवाडे उपस्थित होते. या पुरस्काराबद्दल श्रीकांत खोत यांचे शिवनाकवाडीसह परिसरातून अभिनंदन होत आहे. मराठी एस न्यूजसाठी शिवनाकवाडीहून अंकुश सासने.